मी इथं 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही गव्हाच्या पिठाऐवजी मैदाही वापरू शकता, पण आपण पौष्टिक बनवतोय त्यासाठी गव्हाचं पीठ वापरलं आहे. त्याच्यातच रूम टेम्परेचरचं मी तेल घालणार आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि 3 पळ्या तेल घालायचं आहे. अगदी रूम टेम्परेचर, त्यामुळे आपली कचोरी खस्ता होते आणि छान अशी 2-3 दिवस टिकते ही कचोरी, मटारची कचोरी. आता तेल हे चांगलं पिठाला चोळून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित आपली रोजच्या कणकेसारखी सैलसर मळायची. इथं मी पाववाटी रवाही घातलेला आहे, याच्यामुळे छान अजून खस्ता होते कचोरी. रवाही छान त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. व्यवस्थित मिक्स झाला का थोडं थोडं पाणी घालून छान अशी आपली पोळ्यांसारखी कणिक मळायची आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त सैलसरही नाही, मध्यम अशी आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. कणिक मळून ही आपल्याला अर्धा तास तिला बाजूला ठेवायची, म्हणजे त्याच्यात जो आपण रवा घातला आहे तो छान फुलून येतो. तर आपल्या इथं आता कणिक मळून झाले आहे, तुम्ही बघू शकता छान सैलसर असा हा मस्त गोळा मळलेला आहे. आता हा अर्धा तास ही कणिक बाजूला ठेवून द्यायची, मुरू द्यायची आहे. तोपर्यंत आपण आता सारणाची तयारी करणार आहोत. इथं काही सुके मसाले आहेत, ते छान सुगंधित असे भाजून घ्यायचे, फक्त गरम करून घ्यायचे आहेत. इथं 1 चमचा धने, 1 चमचा बडीशेप घ्यायची आहे, 1 चमचा जिरं घ्यायचं आहे, 4 ते 5 काळी मिरी घ्यायची आहेत आणि छान याला खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. अगदी भाजायचं नाही आहे, फक्त गरम होईल असं, आणि एका ताटलीमध्ये काढून घ्यायचं आहे. परत आता मी इथं पॅनमध्ये 1 पळी तेल घातलेलं आहे, त्याच्यावर 4 ते 5 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत, 1 ते 1.5 इंच अद्रक घातलेलं आहे. तेही छान तेलावर परतून घ्यायचं आहे. हे छान परतून झालं का लगेच याच्यावर आता वाटाणे घालायचे आहेत. आता मार्केटमध्ये छान असे हिरवेगार वाटाणे येत आहेत. फ्रोझन वाटाणे जर तुम्ही वापरत असाल तर ते भाजायची अगदी परतायची गरज नाही आहे, ते तुम्ही अशीही त्याची भरड करू शकता. हे ओले वाटाणे घेतलेत म्हणून मी हे परतून घेणार आहे. आता त्याच्यात चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि छान याला 5 ते 10 मिनटं चांगलं परतून घ्यायचं आहे. याला इथं मी 7 ते 8 मिनटं परतून घेणार आहे. आता या आपलं हे परतून झालेलं आहे. आता याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत आणि छान याला थंड होऊ द्यायचं आहे. थंड झालं का मग आपण याचं वाटण तयार करून घेणार आहोत. आता जे आपण आधी मसाले भाजले होते, सुके मसाले, त्याची छान अशी भरड करायची आहे. तुम्ही बघू शकता छान अशी मी इथं भरड केलेली आहे. आता त्याच भांड्यामध्ये आपल्याला आपलं गार झालेलं मिश्रणही दळून घ्यायचं आहे.
जे आपण वाटाणे परतून घेतले होते, मिरच्या, अद्रक, लसूण. अगदी बारीकही नाही आणि अगदी जाडसरही नाही, फक्त जाड अशी भरड करायची आहे. तुम्ही बघू शकता मस्त असं मी इथं भरड करून घेतलेली मी. आता मी इथं गॅसवर एक कढई तापत ठेवली आहे, त्याच्यात पळीभर तेल घातलं आहे आणि त्याच्यात 1 ते 1.5 चमचा हे चणा डाळीचं पीठ घातलेलं आहे. याच्यामुळे आपल्या कचोरीला जे मिश्रण आहे आपलं वाटाण्याचं त्याला छान बाइंडिंग येते. ते छान तेलावर मस्त असं खरपूस परतून घ्यायचं आहे, अगदी थोडंसंच घालायचं आहे. तुम्ही बघू शकता मी इथं 1 ते 1.5 चमचा घातलं आहे आणि व्यवस्थित असं परतून घेतलं आहे. आता हे छान परतून झालं आहे. याच्यात आपण जे भरड केली होती वाटाण्याची ती घालायची आहे आणि छान याला परतून घ्यायचं आहे. अगदी तेल कमीच घातलेलं आहे. आपण ही कचोरी तळणार पण आहोत. आता 1 चमचा याच्यात हळद घालायची आहे, 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची आहे, गरम मसाला घालायचा आहे आवडीनुसार. आपण याच्यात धने वगैरे घातलेले त्याच्यामुळे धना पावडर, जिरा पावडर काही घालायचे नाही. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच्यात थोडं आमचूर पावडरही घालू शकता. आता हे छान एकत्र करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं मिश्रण आपलं छान इथं. आता याच्यात आवडीनुसार मीठ घालायचं आहे आणि छान याला परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता छान असं आपलं कोरडं असं मिश्रण झालेलं आहे, अजिबात याला पाणी वगैरे सुटलं नाही आहे. तर हे मिश्रण आता इथं कमी काढून घेतलेलं आहे एका भांड्यात, याला गार होऊ द्यायचं आहे. आणि याच्यात जो आपण भाजलेला मसाला होता आधीच तो बघा आता याच्यात मी हा परतवून घेतलेला आहे परत. आता इथं आप बघू शकता आपली कणिक पण छान इथं मुरलेली आहे. तिला परत एकदा छान व्यवस्थित असं चोळून घ्यायचं आहे आणि मग तिचे आपण आता पाहिजे त्या आकारात छोटे, जास्त कचोरी मोठी नाही बनवायची आहे. अगदी मी इथं छोटे छोटे लिंबाच्या आकारा एवढे गोळे बनवलेले आहेत. आपल्याकडे हलवाईसारखं एवढं तेल नसतं म्हणून आपण घरगुती बनवतोय, म्हणून छोटी काय असेना आपण खायला चविष्ट अशी आपली कचोरी बनायला पाहिजे. आता मी ते लिंबाच्या आकाराची एक गोळी घेतलेली आहे, तिची एक पारी तयार करून घ्यायची आहे. मध्ये जाड आणि बाहेरून अशी बारीक करत जायची आहे. आपण ज्याप्रमाणे मोदक वळतो ना, अगदी सोपी पद्धत आहे, त्याचप्रमाणे आपण ही कचोरी भरणार आहोत. मी इथं बघू शकता सारणाचे असे एकसारखे गोळे करून घेतलेले आहेत. जवळजवळ तेवढ्या सारणामध्ये इथं 10 ते 12 माझ्या इथं गोळे झालेले आहेत. आता बघू शकता हातावर पारी घ्यायची आहे आणि आपण ज्याप्रमाणे मोदकचं सारण वळतो ना त्याचप्रमाणे त्याला वळून घ्यायची आहे. कचोरी अगदी बाहेरही सारण येत नाही आणि छान अशी भरली जाते. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही आजूबाजूने पाडीही लावू शकता. आणि हा जो वरचा एक्स्ट्रा उरलेला आहे गोळा तो असा काढून घ्यायचा आहे. आणि आपण न लाटता बनवतोय, फक्त हाताने हलकी अशी प्रेस करायची आहे.
तुम्ही आता इथं मीडियम टेम्परेचरवर मी तेल गरम करून घेतलेलं आहे. याच्यात आपण आता कचोरी सोडणार आहोत. जो बंद केलेला भाग आहे तो खाली सोडायचा आहे आणि जो आपला चिकन भाग आहे तो वरतीच राहू द्यायचा आहे. तेल जेवढं असेल तेलात जेवढ्याच कचोऱ्या मावतील तेवढ्याच सोडायच्या आहे आणि छान अगदी कमी फ्लेमवरच या तळून घ्यायच्या आहेत. कधीही कचोरी तळताना गॅसची फ्लेम ही अगदी लो ठेवायची, म्हणजे आपली कचोरी खस्ता तळली जाते. तुम्ही बघू शकता छान अशी इथं आपली कचोरी टम्म अशी फुगलेली आहे. कोणी म्हणणार नाही की गव्हाच्या पिठाची कचोरी आहे. अगदी हलक्या हाताने फक्त त्यांना खालीवर करायचं आहे. जशी आपण पुरी तळतो ना, एक साईड दोनच साईडने तळायची आहे. त्याच्यामुळे एक साईड अतिशय जोपर्यंत खस्ता नाही होत तोपर्यंत हिला तळत राहायची आहे. बघा किती छान अशी आपली इथं कचोरी फुगून आलेली आहे. तर तुम्ही बघू शकता छान अशी आपली कचोरी तर टम्म फुगलेली आहे. आता हिला अशी पलटी करायची आहे. चमचा किंवा याच्या साहाय्याने तुम्ही तिला अशी पलटी करू शकता. छान अशी खस्ता झालेली आहे आपली कचोरी. दुसरी बाजूही अगदी खमंग अशी लोटू तुम्ही बघू शकता छान खमंग अशी कुरकुरीत अशी आपली खस्ता कचोरी इथं तयार आहे. अगदी घरच्या साहित्यात पौष्टिक अशी कचोरी इथं तळून तयार झालेली आहे. तुम्ही लाल चटणी किंवा चिंचेची चटणी किंवा हिरवी अशी आपली इथं कचोरी तयार झालेली आहे. अगदी घरच्या साहित्यात 20 ते 25 मिनिटात आपली घरगुती कचोरी तयार झालेली आहे.